अव कोण म्हणलं त्यो संपलाय, लोकांना सांगा त्यानं आत्ताशी सुरुवात केली, अजून बरंच काय बाकी. शेर बुड्ढा हो गया तो क्या हुआ, वो शिकार करना कभी भूलता नहीं. अहो काल हजारो क्रिकेट प्रेमींची मनं जिंकल्यात त्यानं. जागतिक टी ट्वेंटी क्रिकेटच्या इतिहासात पाच शतकं ठोकणारा रोहित भाऊ एकटा खेळाडू बनलाय भावांनो. काल त्यानं जी काय म्हणून बॅटिंग केली, आहा टॉप क्लास, नुसत्या चांदण्या तर. पण बरं का, कालची मॅच ज्यानं लाईव्ह बघितली नाही ना त्याच्या इतकं दुर्दैव कोणाचंच नाही बरं का. कारण अहो पैसा वसूल मॅच झाली काल, एक नाही तर दोन दोन सुपर ओव्हरी झाल्यात कालच्या मॅचमध्ये. भारतानं दोनशे तेरा रनांचं टार्गेट दिलं, पण तरी बी अफगाणिस्तानी मॅच टाय करण्यात यशस्वी झालं. म्हणूनच आता ज्यांनी कुणी कालची मॅच बघितली नाही, खास त्यांच्यासाठी कालच्या सगळ्या मॅचचा आढावा आज आपण घेऊन आलेलो आहे. चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला विषयच भारी. मंडळी, काल भारत विरुद्ध अफगाणिस्तान या I D F C first बँकच्या तीन मॅचच्या सिरीजमधली तिसरी आणि शेवटची मॅच चिन्नास्वामी स्टेडियम बंगळुरू इथं पार पडली. तसं तर ठरल्याप्रमाणे टीम इंडिया तिसरी मॅच जिंकून एक हाती क्लीन स्वीप करण्याच्या आवऱ्यातच मैदानात उतरली होती. मग काय, भारतानं टॉस जिंकला आणि पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. तशी तर पहिल्यापासूनच रोहितनं फटकेबाजी करायला सुरुवात केली होती, पण अठरा रनावर माशी शिकली आणि यशस्वी जयस्वाल आउट झाला. त्यानंतर विराट कोहली आला आणि त्यानं बी पहिल्याच बॉलमध्ये पेव्हलिनची वाट धरली. एकवीस रनावर फॉर्ममध्ये असलेला शिवम दुबे सुद्धा विकेट किपरच्या हातात कॅच देऊन फक्त एक रन करून आउट झाला. त्याच्यानंतर आला सॅमसन आणि तो बी पहिल्याच बॉलावर माघारी परतला. सगळ्यांना वाटलं आता काय टीम इंडिया या धोकादायक स्थितीतनं उपजार येत नसती. हा म्हणता झटक्यावर चार विकेटा गेल्यामुळं सगळंच अवघडून बसलेलं. पण अशा स्थितीत आपला हिटमॅन भाऊ मैदानात ठाम उभा होता, त्यामुळं काळजी करायचं कारण नव्हतं. दुसऱ्या बाजूला मैदानात येत होता नुकताच भारत आलेला रिंकू सिंग. मग काय, हळूहळू इनिंग पुढे नेत गाड्यांनी जस जशा ओव्हरी पुढे गेल्या तसा उत्मातच केला. चारी बाजूनं तुफान फटकेबाजी करायला सुरुवात केली. हे नुसती बडवा बडवी असं करत करत रिंकू आणि रोहितनं इंडियाची इनिंग कशी बशी शेवटच्या ओव्हरपर्यंत ओढत आणली. पण खरी मजा तर शेवटच्या ओव्हरीत आली. करीम जनत इंडियाच्या इनिंगची शेवटची ओव्हर टाकत होता. स्ट्राईकवर रोहित शर्मा. रोहितनं पहिल्याच बॉलवर चौका मारला, दुसरा बॉल सिक्स, तिसरा ball be six with no ball. त्यामुळं त्या नो बॉलची बी एक रन वाढली. त्यानंतर ओव्हरीच्या तिसऱ्या बॉलला रोहितनं पळून एक रन काढली आणि स्ट्राईकवर आला रिंकू सिंग.
आता मग स्ट्राईकवर आल्यावर तो गप बसतोय वय. त्यानं शेवट राहिलेल्या तिन्ही बॉलवर सिक्स ठोकले आणि या दोन गाड्यांनी शेवटच्या एकाच ओव्हरीत छत्तीस रन मारल्या आणि भारताचा स्कोर बांधला दोनशे बारा रन. त्यानंतर अफगाणिस्तान बॅटिंगला आलं. अफगाणिस्ताननं पहिल्या दहा ओव्हरीत धुरळाच केला. रहमानुल्ला गुरबाज आणि जादराननं पंच्याऐंशी रनांची पार्टनरशिप केली. पण मग आता भारताच्या आशेवर पाणी फिरते का काय असंच वाटायला लागलं. तेवढ्यात अकराव्या ओव्हरीत रहमानुल्ला गुरबाजनं कुलदीप यादवच्या बॉलवर वॉशिंग्टन सुंदरच्या हातात कॅच दिला. गुरबाज आउट झाला, पण पन्नास रना मारून त्यानं त्याचं काम केलं होतं. पुढच्या ओव्हरीत याच वॉशिंग्टन सुंदरनं जादरांचा बी काटा काढला. पण तिथनं पुढं नबी आणि नईबच्या जोडीन तुफान फटकेबाजी करत मॅच सोळा ओव्हर एकशे बासष्ट रना पावतर आणली. पण परत एकदा सुंदर कामाला आला आणि त्यानं नबीची बी विकेट घेतली. सतराव्या ओव्हरीत मुकेश कुमारनं करीम जनतला रनआउट करून त्याला सुधीक चलतं केलं. अठराव्या ओव्हरीत अजून एक विकेट गेली, पण एका साईडला खेळत असलेला गुलबदीन नईबनं मॅच सुपर ओव्हरपर्यंत आणलीच. भारत आणि अफगाणिस्तानचा स्कोअर झाला समसमान. मग काय, त्यानंतर आली सुपर ओव्हर. अफगाणिस्तान बॅटिंग करायला आलं आणि पहिल्याच बॉलवर गुलबदीन नईब रनआउट झाला. मग काय, अख्ख्या स्टेडियममध्ये नुसता आवाजच किंवा. अफगाणिस्ताननं फटकेबाजी करत एका ओव्हरीत सोळा रन केले बी. मग इंडियाकडून रोहित आणि जयस्वाल बॅटिंगला आला. पहिल्या दोन बॉलवर दोघांनी एक एक सिंगल घेतल्या आणि तिसऱ्या आणि चौथ्या बॉलवर सिक्स ठोकून रोहितनं मॅच दोन बॉल तीन रनावर आणली. पुढच्या बॉलवर रोहितनं एक रन काढली आणि आता भारताला एका बॉलावर दोन रना पाहिजे होत्या. स्ट्राईकवर जयस्वाल होता, नॉन स्ट्राईकला रोहितला दोन रना पळायला येणार नाहीत म्हणून तो आपला रिटायर्ड झाला आणि रिंकू सिंग मैदानात आला. पण जयस्वालनं एकच रन काढली आणि पुन्हा एकदा मॅच टाय झाली. मग काय, परत एक सुपर ओव्हर. दुसरी सुपर ओव्हर सुरू झाली आणि यावेळेस भारत पहिल्यांदा बॅटिंग करायला आला. रोहितनं पहिल्या दोन बॉलवर एक सिक्स आणि एक फोर मारला आणि तिसऱ्या बॉलवर एक रन काढली आणि तीन बॉल अकरा रन इतका भारताचा स्कोर झाला. पण पुढच्या दोनच बॉलमध्ये रिंकू आणि सॅमसंग आउट झाले. भारतानं अफगाणिस्तानला एका ओव्हरीत बारा रनांचं टार्गेट दिलं. बिष्णोईनं त्याच्या पहिल्या तीन बॉलमध्येच नबी आणि गुरबाजची विकेट काढली आणि शेवटी अगदी अटीतटीच्या क्षणी भारतानं ही मॅच जिंकलीच. शेवटच्या बॉलपर्यंत काय होईल कोणच सांगू शकत नव्हतं. पण अखेर भारतानं फक्त मॅचेच नाही तर ही तीन मॅचेसची सिरीज सुद्धा एक हाती आपल्या नावावर केली. रोहितनं त्याच्या नावावर टी ट्वेंटी क्रिकेटच्या इतिहासात पाच शतकं करण्याचा अजून एक रेकॉर्ड घेतलं आणि तो मॅन ऑफ the match सुद्धा झाला. मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरला शिवम दुबे, ज्यानं तीन मॅचमध्ये एकशे चोवीस रना आणि दोन विकेटा घेतल्या. तर बघा, अशी सगळी एकूण मॅच झाली आहे. सेकंदाच्या प्रत्येक काट्यागणीस नुसती उत्कंठा आणि उत्कंठाच. बाकी मग तुम्ही कालची मॅच बघितली का नाही? बघितली असेल तर कालच्या मॅच बद्दलच्या तुमच्या भावना झटाझट कमेंट बॉक्समध्ये उतरावा.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा मौल्यवान लाईक या व्हिडिओला ठोका आणि विशेष भारीच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.